नमस्कार. असे म्हणतात की संतांच्या सान्निध्यात तीर्थयात्रा केल्यास आपल्याला आत्मिक आनंदाची अनुभूती होते, कारण त्या तीर्थक्षेत्रात जी ऊर्जा संग्रहित झालेली असते ती जेव्हा संत ग्रहण करतात तेव्हा त्यांच्या सहवासात असलेल्या भक्तांनाही ती चैतन्यशक्ती सहजतेने प्राप्त होऊ शकते. असाच एक सुवर्णयोग आपल्याला महाराष्ट्रात लाभणार आहे. आपल्याला ठाऊकच आहे की महाराष्ट्रात भक्ती संप्रदायाच्या मार्गावर चालत अनेक भाविक आळंदी आणि पंढरपूरची यात्रा करतात आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल अशा भजनातून ईश्वराशी एकरूप होतात. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी 12व्या शतकात श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे रचनाकाव्य केले. श्री ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात कुंडलिनी शक्ती जागृतीविषयी सविस्तर विवेचन केले गेले. जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांनी श्री ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा त्यांचे वय केवळ 15 वर्षे होते. त्यांनी आपले गुरु आणि ज्येष्ठ बंधू श्री निवृत्तीनाथ महाराज यांना प्रार्थना केली होती की श्री ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी कुंडलिनी जागरणाचा जो अनुभव लिहिला आहे तो भक्तांना प्रत्यक्ष अनुभूती स्वरूपात देता येईल का? त्यावर त्यांना उत्तर मिळाले होते की त्यावेळेस यासाठी अधिकृत संधी नव्हती, मात्र 800 वर्षाच्या नंतर असा पुढे काळ येणार आहे जेव्हा इच्छुकांना ही अनुभूती सामूहिक स्वरूपात मिळू शकेल. याचा उल्लेख आपल्याला मधुचैतन्य पत्रिका मे जून 2020 यामध्ये संदर्भ उपलब्ध होतो. इथे बालयोगी संत ज्ञानेश्वर नावाचा हा जो लेख प्रकाशित झालेला होता त्यामध्ये संत ज्ञानेश्वरांनी कशा प्रकारे ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर आपल्या गुरुबंधूंना हे विचारले होते आणि त्यानंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आले की हा काळ अनुरूप अनुभूतीसाठी नाही, तर 21व्या वर्षी त्यांना असे वाटले की आता आपल्या जीवनाचा हा जो उद्देश आहे, जीवनकार्य आहे, ते पूर्ण झालेले आहे आणि प्रत्यक्ष अनुभूती देण्याचा काळ 800 वर्षानंतर येणार आहे. तेव्हा त्यांनी आळंदी येथे संजीवन समाधी स्वीकारली.
इथे उल्लेख केलेल्या 800 वर्षांचा कालावधी आत्ता हा सुरू आहे आणि आपण या ऐतिहासिक टप्प्यावर आहोत. याच समाधीस्थळी आळंदीत आजचे जिवंत सद्गुरू श्री शिवकृपानंद स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली हिमालयीन समर्पण ध्यानयोग शिबिराचे आयोजन होत आहे. या शिबिराविषयी आपल्या संदेशात श्री शिवकृपानंद स्वामीजी काय सांगतात ते आपण पुढे वाचणार आहोत. आळंदीपासून आळंदीपर्यंत सर्व पुण्यात्म्यांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांना कळवताना खूप आनंद होतो की यावर्षी 10, 11 आणि 12 एप्रिल या दरम्यान श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी, पुणे, महाराष्ट्र यांच्याद्वारे हिमालयीन समर्पण ध्यान शिबिर आयोजित केले जाणार आहे. या शिबिरासाठी आपण सर्वजण आमंत्रित आहात. श्री ज्ञानेश्वरांनी आत्मानुभूतीबाबत, आत्मधर्मबाबत जे सांगितले त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा सुयोग या शिबिराच्या माध्यमातून घडणार आहे. विश्वधर्म कसे शक्य होईल हे जाणून घेण्याची आता वेळ आलेली आहे. सदर शिबिर मुंबई मराठा फ्रूटवाला धर्मशाळा मैदान, आळंदी येथे होणार आहे. आपल्या सर्वांना खूप खूप आशीर्वाद. आपला बाबा स्वामी. तर मित्रांनो, आपल्याला आळंदी से आळंदी तक नावाच्या या मेसेजद्वारे संत श्री शिवकृपानंद स्वामीजी यांनी आळंदी येथे इन्व्हाइट केलेले आहे, आवर्जून आमंत्रण दिलेले आहे. तर श्री शिवकृपानंद स्वामीजी यांच्याबद्दल थोडे जाणून घेऊया. श्री शिवकृपानंद स्वामीजी हे मागील 30 वर्षांपासून हिमालयातील गुहांमध्ये साधना करून तेथे मिळालेल्या प्राचीन हिमालयीन समर्पण ध्यानाच्या आत्मानंदाचे ज्ञान समाजातील जिज्ञासूंना निःशुल्क वाटत आहेत. या शिबिराच्या माध्यमातून आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या ऊर्जेशी एका जिवंत सद्गुरूंच्या सान्निध्यात प्रत्यक्ष जुळण्याची संधी आपल्या सर्वांना मिळणार आहे. तर या अद्भुत ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. या शिबिराची दिनांक 10 ते 12 एप्रिल 2025, वेळ संध्याकाळी 5 वाजता, स्थळ मुंबई मराठा फ्रूटवाला धर्मशाळा मैदान, आळंदी.
तर आपण येत आहात ना? पसायदानामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी मागणी केलेली होती, जो प्रसाद मागितला होता, तो प्रसाद ग्रहण करण्याची आता योग्य वेळ आलेली आहे. तर आपणही या आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना आणि जे जे ज्ञानपिपासू आत्मे आहेत त्या सर्वांना या शिबिरासाठी नक्की घेऊन या. नमस्कार, धन्यवाद.